वाटेत दिसला तर आपण त्याला काठीने मारतो, पण तोच साप जर आपल्याला मंदिरात दिसला तर आपण त्याला नमस्कार करतो. तसं या आजच्या स्थानाला खूप महत्त्व आहे. आज आम्हाला ही बारी भेटणं एवढं महत्त्वाचं आहे, कारण नवविधा भक्तींमध्ये श्रवणीय भक्ती ही अतिशय श्रेष्ठ आहे. श्रवणीय भक्ती म्हणजे काय? आज आम्ही भजन करतो आणि तुम्ही ते ऐकताय, म्हणजे आमच्यापेक्षा जास्त मान किंवा पुण्य कोणाला असेल तर ते तुम्हाला. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी वाजवा, कारण ही टाळी आपण वाजवतो ही ब्रह्मानंदी टाळी, परंतु या भजनाच्या माध्यमातून आपण काय दिलं पाहिजे हे देखील आजकाल खूप महत्त्वाचं आहे. कारण सध्याची पिढी बघितली आपण तर व्यसनाधीन होत चालले. जिकडे बघाल तिकडे नुसतं व्यसन व्यसन व्यसन. तरुण पिढी भजनात, आता बऱ्यापैकी आपल्या कोकणातली मुलं असोत किंवा बरीचशी माणसं भजनात आहेत, परंतु आताची तरुण पिढी बघितलं तर एकदम व्यसनाधीन झाले. फक्त एवढंच सांगणं आहे भजनाच्या माध्यमातून की त्यांनी व्यसनाधीन झालं नाही पाहिजे, व्यसनाला आपल्या अधीन ठेवलं पाहिजे. कालची बारी बघितला असताच ना तुम्ही, लय मजा आली. पंदूर तिटा लय. तर माणसाने व्यसनाला आपल्या अधीन ठेवलं पाहिजे. सांगण्याचं कारण काय विषय आहे की खरी परिस्थिती तुम्हाला सांगतो, अंधेरीला मी कामाला आहे, अंधेरीला एअरपोर्टला, आणि अशी परिस्थिती झाली, तुम्हाला खरं सांगतो की माझ्या बाजूचं ऑफिस आहे एक, इथे माझं ऑफिस आणि असं बुवा असं बाजूला एक ऑफिस आहे, आणि त्या ऑफिसमध्ये सत्य परिस्थिती शॉर्ट सर्किट झालं आणि त्या ऑफिसमध्ये सगळे जळून मेले. सत्य परिस्थिती मुंबईची, शॉर्ट सर्किट झालं आणि सगळे जळून मेले, फक्त एकच माणूस त्यातला वाचला. आणि कसं बसो हात पाय कापत कापत घराकडे गेलो, घरात येऊन बसलो. बायकोन त्याका बघितल्यान, बायकोन बघितल्याबरोबर एवढं कापता म्हटलं लगेच पाण्याचा तांब्या आणून दिल्यान. त्या बिचाऱ्याने घट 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 पहिलं तांबे पिऊन टाकल्यान आणि तांब्या पिल्यानंतर त्या बायकोन त्याका विचारल्यान, अहो एवढे कापत कापत हिला झाला तरी काय? नाही नाही म्हणता, ऐक काय झाला ता. म्हणता माझ्या ऑफिसमध्ये आग लागली आणि म्हणता सगळे जळून मेले, फक्त मी एकटाच वाचलो. तेव्हा ती सांगते, अगं अहो माझं कर्म चांगला म्हणून तुम्ही वाचलास, तुम्ही वाचलास तरी कसे? तेव्हा ती सांग तो सांगता, अगं बाकी काय नाही, मी फक्त तंबाखू थुकायला म्हणता बाहेर गेलो होतो म्हणून म्हणता मी वाचलंय. पण एवढ्यावर पण तो थांबणार नाही. त्याने काय सांगले की तंबाखू थुकायचा तो सोडा, पण जे जे या शॉर्ट सर्किटमध्ये जळून मेले त्या सगळ्यांना सरकारनी पन्नास पन्नास लाख रुपये दिले. आणि एवढं ऐकल्यावर लगेच कपाळावर हात मारल्याने म्हणता, तुमका सांगत होतोय ही वाईट सवय सोडून द्या, नाहीतर म्हणता पन्नास लाख रुपये माझ्या घरात दिले असते. पण म्हणजे हे कलियुग आहे, ह्या कलियुगात ह्या कलियुगात आपल्याला पैशा किंमत आहे, माणसा किंमत आहे, परंतु आपली ही हिंदू संस्कृती आहे. कारण ह्यो हा एक पॉईंट आहे बुवांना, कारण बुवा लगेच ह्याच्यावरती बोलणार की आमच्या बायका तशा नाहीत, आमच्या बायका आमच्यावर प्रेम करतात, पण आपली हिंदू संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आपल्या नवऱ्याला सर्वस्व मानणाऱ्या आपल्या बायका एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या महिला वर्गासाठी वाजवा. कारण आज आज त्यांचा पारडा आपल्यापेक्षा जड आहे, कारण त्या पंधराशे रुपये भेटतात आज.
आपल्याला काय नाही, त्यांना पंधराशे रुपये दर महिन्याला भेटत. या ठिकाणी गजराला सुरुवात करूया, कारण हल्ली काय झालंय, गजर म्हटल्यानंतर बरीचशी गाणी म्हणायची इकड तिकडची आणि गजराला सुरुवात करायची, पण तो तसं नाही. एखादं गाणं असेल, टायटल सॉन्ग असेल तर ठीक आहे, पण शांता शालू या सगळ्या गाण्या म्हणण्यात काय अर्थ नाही. त्यापेक्षा आपण आपल्या पंचरत्नांची आठवण दिली काय वाईट. या ठिकाणी मंडळावरून एक गजर केलाय, एक थोडक्यात मंडळाचा गजर सादर करतो आणि मेन गजरला सुरुवात करतो, कारण पाऊण तास होऊन गेलाय. थोडक्यात या ठिकाणी मंडळावरती एक गजर सादर करतो आणि मग मेन गजरला सुरुवात करतो. गजर काल आमची बारी होती पंदूरला आणि बुवा पण होते. हा गजर आता प्रत्येक बुवा सांगता फक्त की ह्यो गजर मी येता येता बांधलाय, <laughs> मी आता ट्रेनमध्ये बसले तेव्हा बांधलाय, पण खरं सांगतो दा कांदिवली स्टेशनला उतरताना हा गजर तयार केलाय. काय चुकलं असेल तर माझी खोटा अजिबात बोलणार नाही, मग कारण ही बुवांची प्रत्येक बुवाची सवय असतं काय, आता ट्रेनमध्ये बसतानाच ह्यो गजर लिहिलेलो, गजर असतो जुनूच. पण खरं सांगतो हा आता मला सुचला, म्हटलं एवढ्या ठिकाणी मोठ्या ठिकाणी आपण भजन करणार तर काहीतरी चांगलं दिलं पाहिजे. या ठिकाणी गजर करतोय. अखंड भजन संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर. बघा हे अखंड भजन संप्रदाय प्रतिष्ठान केवढं मोठं नाव. उभा मी कलाकार कलाकारासाठी, म्हणजे एखाद्या कलाकारासाठी केवढी मोठी गोष्ट आहे. कारण सध्या अशी भजनं होणं आपल्या या कोकणात, या मुंबईत होणं खूप गरजेचं आहे. पारंपरिक भजनं होणं, कारण तेव्हाच, कारण हल्ली कसं झालेलं आहे, पाच गाणी ट्वेंटी ट्वेंटीची आली, अभंग गवळणपर्यंत कसं कसं गेलो, गवळण अभंग होणार नाही, गजरापर्यंत पोचलो की भजन संपला, भारूड बिरूड काही विषयच नाही. त्याच्यामुळे ह्या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजा. अशी पारंपरिक बंद सगळ्यांका तुम्ही हयसर आणा आणि सगळ्यांका भारुडापर्यंत बारी करूक लावा तुम्ही. अखंड भजनी संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर, साऱ्यांना त्यांचाची आधार हो, साऱ्यांना त्यांचाची आधार. मुखे गाऊ मुखे गाऊ मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार.
मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. अखंड भजन संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर, संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर, साऱ्यांना त्यांचाची आधार हो. मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. भजनाची पंढरी बघा, मालाड म्हणजे भजनाची पंढरी, भजनाची पंढरी होया मालाड नगरीत, भजनाची पंढरी आहो मालाड नगरीत, भजनाची पंढरी, भजनाची पंढरी, भजनाची पंढरी आहो मालाड नगरीत, भजनाची पंढरी. अखंड भजनी संप्रदाय असो हो स्थापित, अखंड भजनी संप्रदाय असे हो स्थापित, असे हो स्थापित. मंडळ हे असे सुंदर हो. बघा नियोजन, एखाद्या कार्यक्रमाचं नियोजन कसं असलं पाहिजे ह्या मंडळाकडून शिकलं पाहिजे. प्रत्येक मुंबईच्या मंडळाने ह्या मंडळाकडून शिकलं पाहिजे की प्रेक्षकांना बसायची किंवा साऊंडची व्यवस्था कशी असली पाहिजे, किंवा बुवा जो म्हणजे असा काय विषय नाही, जोडी कशी असली पाहिजे ह्या मंडळाकडून शिकलं पाहिजे. म्हणून म्हणतोय बघा, मंडळ हे अति सुंदर हो हो, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. वर्धापन दिन मोठा साजरा करीती, वर्धापन दिन मोठा साजरा करीती, भजन डबल बारी परंपरा ती जपिती, भजन डबल बारी परंपरा ती जपिती, भजन डबल बारी हो. वर्धापन दिनानिमित्त हा डबल बारी भजनाचा जंगी सामना, आणि आज या ठिकाणी ट्वेंटी ट्वेंटी नाही तर पारंपरिक भजनाचा हा जंगी सामना, म्हणून परंपरा जपणारं हे मंडळ आहे. म्हणून म्हणतोय बघा, भजन डबल बारी परंपरा ती जपिती, भजन डबल बारी.
नियोजन असे सुंदर हो, नियोजन असे सुंदर हो, नियोजन असे सुंदर हो, नियोजन असे सुंदर हो. मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. कदम पांचाळ कदम पांचाळ पाटील चिंतामणी थोर, कदम पांचाळ पाटील चिंतामणी थोर, कदम पांचाळ पाटील. हो, या पंचरत्नाने दिलेला वारसा आज आम्ही चालवतोय. त्यावेळची भजनं म्हणजे काय? अभंगाला अभंग, गवळणाला गवळण, भारूड म्हटल्यावर भारूड. कदम बुवा बसले की फक्त काय म्हणायचे? एक दोन तीन, हे एक दोन तीन, धरून पेचिन हातात गावलोस तर उभो पेचिन. बोला. हो, त्यानंतर आमचे पांचाळ बुवा काय म्हणायचे? रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा, रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा, मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर. हे नारळी भोपळी करवंदा, नारळी भोपळी करवंदा, लाल बोंडू काजूच्या जांबा, नावा रूपाला आला या जगात देवगड हापूस आंबा. गांगोर वळनाथ मालवीर भूतनाथ धीरबाई दारुबाई माता, रामेश्वर हरेश्वर गांगेश्वर कुणकेश्वर यांची आमच्यावर सत्ता. गुरव घाडी यांचे पुजारी. या ठिकाणी आम्हाला गुरुस्थानी असणारे सन्मान्य विनोद चव्हाण बुवा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बुवा या, येवा येवा. गुरव घाडी यांचे पुजारी, गाव गावी सुताराची शाळा. बुवा गावात सुतार हवा. आता आम्ही दोघवले सुतार, त्याका तरी काय बोलणार. गुरव घाडी यांचे पुजारी, गाव गावी सुताराची शाळा. खोत इनामदार पाटील फौजदार सांभाळती देवळानी कुळा. बाप्पा मोरया गजानना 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 गजानना. हो, त्यानंतर आमचे पाटील बुवा काय म्हणायचे, पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडियला. संतांविरुद्ध पंडितांचा सामना रंगला, संतांविरुद्ध पंडितांचा सामना रंगला. त्यानंतर आमचे चिंतामणी बुवा मनार मनार तन मन लावून कर भजन र मनार, तन मन लावून कर भजन रे मनार, तन मन लावून कर भजन रे. नाक डोळे कान जुबान संसारी घाली ती थैमान, नाक डोळे कान जुबान संसारी घाली ती थैमान, सांभाळ होऊ नको बेभान रे, तन मन लावून कर भजन रे मनार. अशा प्रकारे भजनं आमच्या पंचरत्नांनी केली आणि त्याच्यामुळे त्यांचा वारसा चालवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. म्हणून म्हणतोय बघा, या ठिकाणी आम्हाला गुरुसमान असलेले सन्मान्य विनोद चव्हाण बुवा यांच्याकडनं आशीर्वाद रूपी हे दोनशे रुपयाचा वारसा केला, धन्यवाद स्वीकारतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी रवींद्र लोटणकर यांच्याकडून हे शंभर रुपयाचा वार्षिक केला, धन्यवाद. त्याचप्रमाणे मंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य मंगेश पवार यांच्याकडे हे शंभर रुपयाचा पारितोषिक आहे, स्वीकारतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी रणजित करलकर दापोली आंजरले यांच्याकडे हे शंभर रुपयाचा पारितोषिक केला, धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. म्हणून म्हणतोय बघा, कदम पांचाळ पाटील चिंतामणी थोर, कदम पाटील कदम पांचाळ पाटील वारसा जपीती त्यांचे मानुनी विचार, वारसा जपीती त्यांचे मानुनी विचार. बघा, हे मंडळ या पंचरत्नांचा वारसा जपण्याचं काम हे मंडळ करते, कारण जसा वारसा ह्या पंचरत्नांनी चालवला तसं वारसा चालवण्याचं काम हे मंडळ करतोय. म्हणून म्हणतो बघा, वारसा जपीती त्यांचे मानुनी विचार, वंदी चरण संतोष पामर, हो वंदी चरण संतोष पामर, हो मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ. अखंड भजनी संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर, अखंड भजनी संप्रदाय प्रतिष्ठान हे थोर, साऱ्यांना त्यांचाची आधार, हो मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार, मुखे गाऊ करू त्यांचा जय जयकार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी गजर थोडक्यात आटपतो आणि अभंग घेऊन गवळण घेऊन थोडक्यात बुवांना बारी सुपूर्द करतो. या ठिकाणी गजर थोडक्यात, गजरात काहीच बोलणार नाही, कारण गजरात विषयच असे आहेत की बोलण्याची गरज लागणार नाही. नवीन चालीवरचा गजर आहे, कृपया फक्त टायटल सॉन्ग आता त्या चालीवरती आहे, त्या चालीवरती आहे म्हणून फक्त म्हणून दाखवतो टायटल सॉन्ग. बुवा या, चव्हाण बुवा या. आ आ आ फक्त टायटल सॉन्ग म्हणून दाखवतो, या चालीवरती गजर आहे.
प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर वरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला. या ठिकाणी सन्माननीय कृपा रमेश गुरव विरार यांच्याकडे हे शंभर रुपयाचं पारितोषिक केलं, धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्मान्य महेश काडगे बुवा यांच्याकडे दोनशे रुपयाचं पारितोषिक केलं, धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. या चालीवरचा हा गजर थोडक्यात आटपतो. देवा विठुराया धावर हाके भक्तांच्या पावर, देवा विठुराया धावर हाके भक्तांच्या पावर. प्रार्थितो तुला आज वंदन करोनिया, प्रार्थितो तुला आज वंदन करोनिया. गाऊया विठूचा गजर गाऊया, गाऊया विठूचा गजर गाऊया. देवा विठुराया धावर, प्रार्थितो तुला आज वंदन करोनिया, प्रार्थितो तुला आज वंदन करोनिया. गाऊया विठूचा गजर गाऊया, गाऊया विठूचा गजर गाऊया. व्यसनापायी तरुण पोर बिघडली सारी, व्यसनापायी तरुण पोर बिघडली सारी. हे कमाई न पैशाची भटकती दारोदारी, कमाई न पैशाची भटकती दारोदारी.
बघा, सत्याची सत्य परिस्थिती आहे. व्यसनापायी आत्ताची तरुण पिढी फुकट चालली आहे आणि काम ना धंदा, फक्त नाक्यावर जाऊन टाइमपास करायचा एवढंच फक्त राहिलंय. म्हणून म्हणतोय बघा, या ठिकाणी जुगाई देवी प्रासादिक भजन मंडळ मांजरे जयदीप देसाई यांच्याकडे शंभर रुपयाचा वार्षिक केला, धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. व्यसनापायी तरुण पोर बिघडली सारी, हे कमाई ना पैशाची भटकती दारोदारी, कोणी दारूत बुडाला गुटखा तंबाखू न मेला, कोण दारूत बुडाला गुटखा तंबाखू न मेला, गुटखा तंबाखू न मेला. बायका मुलं रडती घरी काही ना खाया, बायका मुलं रडती घरी काही ना खाया. गाऊया विठूचा गजर गाऊया. फुकट धान्य पैसा ओढवेल ही आपत्ती, फुकट धान्य पैसा ओढवेल ही आपत्ती. हे काम द्या हातांना कमी करा बेकारीची, काम द्या हातांना कमी करा बेकारीची. हो, फुकट धान्य पैसा सध्या सरकारच्या बऱ्याचशा स्कीम आल्यात. पंधराशे रुपये, कोणाक दोन हजार, कोणाक तीन हजार, पण हे पैसे शंभर टक्के सरकार आपल्याला देते, पण आपण तेवढ्यावरती थांबलं नाही पाहिजे. एवढ्याच्या गजरातून सांगतो की आपण तेवढ्यावरती थांबलं नाही पाहिजे. आपले कष्ट, आपण आपले कष्ट मात्र ठेवले पाहिजेत नित्य. आपल्या कष्टाशिवाय आपल्याला काही नाही. सरकार देणारं पंधराशे ते कोणाला पुरणार, आणि तेव्हा आपल्यात पण नाही बुवा, आपल्यात पण नाही ते पंधराशे. या ठिकाणी गजानन बुवा आलेले आहेत माझ्या भजन मंडळाच्या वतीने, त्यांचं स्वागत करतोय. या ठिकाणी सन्माननीय दत्ता चव्हाण यांच्याकडे शंभर रुपयाचा पारितोषिक केला, धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी वडकेश्वर भजन मंडळ मालाड श्री नरेंद्र राणे व योगेश कुर्तडकर यांच्याकडे शंभर रुपयाचा पारितोषिक केला, धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय.
अखंड भजन संप्रदाय प्रतिष्ठान उपखजिनदार भूषण सावंत यांच्याकडनं बहुमूल्य असं एकावन्न रुपयाचं पारितोषिक केलं, धन्यवाद. म्हणून म्हणतोय बघा की कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नाही, म्हणून म्हणतोय फुकट धान्य पैसा ओढवेल ही आपत्ती, फुकट धान्य पैसा हे काम द्या हातांना कमी करा बेकारीची, काम द्या हातांना कमी करा बेकारीची. करू काम मिळवू दाम होऊ सारे मालामाल, करू काम मिळवू दाम होऊ सारे मालामाल. हरामाच जीर्ण असलं जाईल याला, हरामाच जीर्ण असलं जाईल याला. गाऊया विठूचा गजर गाऊया. स्त्रीने अत्याचार देवा किती रे सोसावे, हे उमलण्याआधीच फुल कार्य कुस्करावे. तूच येई रे धावून देवा करीसी रक्षण, संतोष ही व्यथा तुला सांगे गजरिया, संतोष ही व्यथा तुला सांगे गजरिया. गाऊया विठूचा गजर गाऊया, गाऊया विठूचा आ आ गा गा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. येस, या ठिकाणी नवदुर्गा प्रासादिक महिला मंडळ यांच्याकडे हे शंभर रुपयाचं पारितोषिक केलं, धन्यवाद. मंडळाकडून स्वीकारतोय आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतो.